नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण wadvan recipe आठ बघणार आहोत. तर बघू शकता इथे एकदा बनवा आणि वर्षभर खा अशी आपण कुरकुरीत भेंडी करणार आहोत. अतिशय वेगळ्या पद्धतीने, अजिबात खराब होणार नाहीत. ही तुम्ही वर्षभर स्टोअर करून ठेवू शकता आणि तुम्हाला जर जेव्हा लागली तेव्हा तुम्ही ही फ्राय करून खाऊ शकता. तर अतिशय कुरकुरीत खमंग अशी भेंडी कशी बनवायची व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलं आहे. पूर्ण टिप्स फॉलो करा. भेंडी जी आहेत कुरकुरीत भेंडी अजिबात खराब होणार नाही. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे जी आहेत कुरकुरीत भेंडी अजिबात खराब होणार नाही. चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी साधारण अर्धा किलो भेंडी घेतलेली आहेत आणि याचे जे टोक आहेत दोन्ही साईडने काढून घ्यायचे आहेत या पद्धतीने आणि मस्त फ्रेश अशी भेंडी घ्यायची आहे. आणि बघू शकता या पद्धतीने आपल्याला लांब काप करून घ्यायचे आहे त्याचे आणि एकदम पातळ काप करून घ्यायचे आहे, जास्त जाडसर करायचे नाही आहे. म्हणजे जेव्हा ही भेंडी सुकणार तेव्हा अतिशय कुरकुरीत होणार. ही झाली पहिली टिप्स. तर या पद्धतीने अतिशय बारीक आणि पातळ आपल्याला भेंडी चिरून घ्यायची आहे. दुसरीसुद्धा भेंडी चिरून दाखवत आहेत कशा पद्धतीने चिरायची आणि यामध्ये जर कीड वगैरे असेल तर लवकर दिसूनसुद्धा पडते. तर लांब शक्यतो लांब स्लायसेस. तर इथे भेंडीचे काप करून दाखवलेले आहेत कशा पद्धतीने करायचे, या पद्धतीने तुम्ही करा. छोटे मोठे लागत असेल, तुम्हाला जर वाटत असेल छोटे करायचे, छोटे तुम्ही करू शकता. आणि ही भेंडी वर्षभर कशी स्टोअर करायची हे सुद्धा यामध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघू शकता अर्धा किलो भेंडीचे काप मी करून घेतलेले आहेत. यामध्ये टाकायचं एक चम्मच मीठ, एक चम्मच काश्मीरी लाल तिखट, एक चम्मच चाट मसाला आणि एक चम्मच जिरे पावडर. आणि हा जो मसाला आहे हा अगदी व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. म्हणजे ही या भेंडीमध्ये जे आहेत हा मसाला एकजीव झाला पाहिजे, पूर्ण मिक्स झाला पाहिजे. तर शक्यतो ही प्रोसेस जी आहेत आपल्याला साधारण पाच मिनिट करून घ्यायची आहेत. म्हणजे भेंडीला पूर्ण मसाला लागला पाहिजे, तेव्हाच ही भेंडी जी आहेत अतिशय चटपटीत लागणार. नाहीतर मग कसं होणार की अर्ध्या भेंडीला मसाला लागणार अर्ध्या नाही. तर शक्यतो तुम्ही या प्रोसेसला पाच मिनिट मिसळून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर मिक्स केल्यानंतर काय करायचं की यामध्ये थोडा आंबटपणा यायसाठी लिंबाचा रस टाकायचा आहे. इथे मी दही वापरणार नाही आहे, लिंबाचा रस वापरणार आहे. साधारण दोन ते तीन लिंबाचा रस वापरायचा, लिंबाचा रस वापरायचा आहे. म्हणजे भेंडी काय होणार, आंबट लागणार, छान चाट मसाल्याने चटपटीत अशी भेंडी लागणार. तर मग अशा पद्धतीने तुम्ही मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाले टाकून.
नंतर एक पॉलिथीन टाकायची आहेत आपल्याला प्लास्टिकची, किंवा ताटामध्ये टाकलं तरीही चालेल, पण प्लास्टिकच्या पॉलिथिनवर शक्यतो टाका म्हणजे भेंडी लवकर सुकणार. आणि आपल्याला ही जी भेंडी आहेत अतिशय मोकळी टाकायची आहेत, एक एक भेंडी टाकायची आहेत. बघू शकता या पद्धतीने अतिशय सुटी करून घ्यायची आहेत आपल्याला, म्हणजे खूप मोकळी टाकायची आहेत, एक एक भेंडी टाकून घ्यायची आहेत अशा पद्धतीने. जेवढी मोकळी टाकाल म्हणजे तेवढी सुकायला लवकर मदत होणार. बघू शकता मस्तपैकी अशा पद्धतीने टाकून घ्यायची आणि साधारण आपल्याला दोन दिवस ही वाळत घालायची आहेत भेंडी. तर बघू शकता मस्त क्रिस्पी अशी भेंडी तयार झालेली आहे. तर ही जी भेंडी आहे तुम्ही एक वर्ष स्टोअर करू शकता. आणि तुम्हाला जर वाळवण रेसिपीज बघायची असेल तर या अगोदरसुद्धा सात रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत चॅनलला, तर एकदा नक्की चॅनलला भेट द्या आणि बघू शकता तुम्ही नवीन नवीन रेसिपीज सांगितलेल्या आहे आणि मी फ्राय करूनसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. साधारण दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचं आणि फ्राय करताना फक्त गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा आहे, फ्लेम अगदी लो ठेवायचा म्हणजे करपणार नाही. आणि अतिशय कुरकुरीत अशी भेंडी होते, एकदा नक्की करून बघा. नवनवीन रेसिपीज ट्रायसुद्धा केल्या पाहिजे आणि ही रेसिपी अगदी बिघडणार नाहीत. रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.